घरी गेला तर घरच्या गाया देतील अजून, की फक्त का फिराईसन आणले का काय, त्याच्यामुळे तो अजून थोडा टाइम चारतो. हॅलो, नमस्कार. खूप दिवसानंतर हा ब्लॉग बनवतोय, कारण की आता टाईमच भेटत नाही, वावरांचे कामं होते त्याच्यामुळे. पण आज बनवतोय. आज आलाय मयूर पण सोबत, बकऱ्या चरायला चालले. हे सर्व सोडा, आधी तर आज आहे बैलपोळा, तर बैलपोळा निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि बैलपोळा आहे म्हणूनच माझ्यावर हा पाटा आला आहे बकऱ्या चाऱ्याचा, कारण की जो रोजदार आहे तो घरी राहिला आहे, बैलपोळा आहे म्हणून. तर बकऱ्या चारणं माझ्या अंगी आले आहे आज, तर मी घिसन जातोय. मयूर पण आहे सोबत. मयूर, हे बघा, सर्व कशा मयुराच्या मागे जात आहे ते सर्व. नाही चल. हे पहा, मयूर पण पहिल्यांदा बकऱ्या चारायला आलाय वावरात. आणि हे पहा, देव केवढा उठलाय डायरेक्ट. एकदम बेकार पावसाचं वातावरण झालंय आणि बेकार हवा चालू आहे आता इकडनं. तर मयूर जीव घाबरतोय का? अजून तर मला इकडे जाणं आहे, थोडाफार चारायचं आणि घरी गिसन जावं. एकदम मस्त असा पोळा हा सण साजरा होतोय आमच्या इकडे. वावरात येणं पडलंय आज बकऱ्या चारायला. पहिल्यांदा आलाय मी. रोजदार बैल बायाडतोय घरी. झालंय बेकार असं पाण्याचा आवाज येतो इकडच्या साईडनं आणि इकडे थोडं बारीक बारीक चालू झालंय आता. पण तरी पण काही बकऱ्यांचं तेवढं पोट भरलं नाही अजून. घरी गेला तर घरच्या गाया देतील अजून, की फक्त का फिराईसन आणले का काय, त्याच्यामुळे तो अजून थोडा टाइम चारतो. तसं तर एमर्जन्सीसाठी छत्री आणली आहे मयूरनं. का रे भाऊ, थोडं मागे पण पाहत जाय ना यार.
आता चारा तोडतोय मयूर. हे पा, बोलवले की बरोबर येत आहे ते मागे. चला, मयूर चारा तोडतोय. का रे यार, पाणी आबे लग गए जोर से. वातावरण तर एकदम भारी पण आहे आणि वातावरण पाहिजे एकदम बेकार फाटते पण आहे. का बकी हवा पाणी आलं की वाट लागली मग. ओ मयूर, छत्रीचा आण रे तू, मी पकडतो ते मोबाईलवाला. हो. पाण्याची बाटली. मयुराचे विचार पाहिजे केवढे भारी आहे. काय रे, काय सांगत होता?
मनोज भाऊ, कधी ग्रॅव्हिटी खतम झाली तर?
त्याचं काय सांगणं माहिती का, जर ग्रॅव्हिटी जर नसले आपल्या पृथ्वीमध्ये तर काय होईल? म्हटलं काही नाही भाऊ, बकऱ्या आपल्या एकदम भारी चरतील, मग आपल्याला पाला तोड्याची गरज राहणार नाही, काठीची गरज राहणार नाही, कारण की झाडाच्या वर चढीसनच बकऱ्या पाला खातील, बरोबर ना? तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण की आता जोरात असं पाणी चालू झालं आहे. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आता या इथपर्यंत ब्लॉग पाहता झाले तुम्ही पण, तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा नक्की. चला मग.